तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेक इफेक्ट मटेरियल आणि बीटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
तेरी बाहों तलक ही है ये चांदण्या ओ माही ओ सोडून मी का आणल्या घे जरा झुला.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले जे alight Motion ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अशा वेळी ओपन करून घेतल्याच्यानंतर मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. ते जाऊन तुम्ही सर्व डाउनलोड करून घ्यायचं आणि इनपुट पण करून घ्यायचं आहे. तर अशा वेळी तुमचा alight Motion ओपन करून गेले घेतल्याच्या नंतर खाली प्रोजेक्ट दिसत आहे, त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून सुरुवातीला आपण बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर परत मित्रांनो तुम्हाला काहीच जे इथं अशा प्रकारे दिसणार नाही. ग्रुप भरपूर ग्रुप आहेत मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काहीसुद्धा बदल करायचा नाही, अजिबात काहीसुद्धा बदल करायचा नाही. करेक्ट तुम्हाला यायचं आहे मित्रांनो कुठं बघा, जिथं आपला एक फोटो दिसतो तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर म्हणजे आठ पॉईंट वीस सेकंदाजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक म्हणजे मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. वरती तीन डॉटवरती क्लिक करून इथे फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे आणि ही जी लेअर मित्रांनो थोडीशी अशी वाढवून घ्यायची आहे. तर असे वाढवून घेतल्याच्यानंतर परत ह्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. ही जी लेअर असे तुम्हाला खाली ठेवायची आहे, बघू शकता. अशा खाली ठेवल्याच्यानंतर त्यांना वरती ग्रुप चार दिसत आहे मित्रांनो, सॉरी ग्रुप वन दिसत आहे. त्या ग्रुप वनवरती क्लिक करायचं आहे, ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत परत ग्रुप अँड मास्क वन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि ती एक इमेजमध्ये दिसत आहे, फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत ती आपल्या स्टारवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो काय आपण बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला आहे तोच इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी इमेज ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं, परत पुढच्या वेळी तसं करायचं आपण. इथं ग्रुप फाईव्हमध्ये जायचं आहे, सॉरी थोडंसं वरती गेल्याच्यानंतर हा तुम्हाला ग्रुप वन दिसत आहे, हा ग्रुप वनवरती क्लिक करायचा आहे. ती लेअरवरती क्लिक करून ही जी लेअर तुम्हाला कॉपी करायची आहे, पुढच्या बीट जाऊन ही जी लेअर जिथं पेस्ट करून घ्यायची आहे. थोडी जिथं वाढवावं लागते तिथं मित्रांनो लास्टच्या बीट जो जायचं आहे तर स्पीडमध्ये जायचं आहे आणि लास्टचा जो आयकॉन आहे ते तुम्हाला क्लिक करून द्यायचा आहे. म्हणजे तुमची स्पीड जी आहे तिथून ॲटोमॅटिकली जिथं वाढून जाईल. त्यानंतर ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, ग्रुप आहे मास्क करून जायचं आहे.
परत एडिट ग्रुप पण जायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जाऊन परत तुमचा जो काय पुढचा इमेज असेल तिथून इमेज ॲड करून घ्यायचं. जर समजा मी हा इमेज ॲड करून घेतला तर तिथे तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. अशा प्रकारे बॅक आल्याच्यानंतर तुमचा जो जिथे इमेज चालू होतो तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही आता जो इमेज ॲड केला आहे तो इमेज इथं ॲड करून घ्यायचा आहे. जे पूर्ण व्हिडिओ ते ॲड म्हणजे जेवढ्या बीटपुरते ॲड करून घ्यायचे त्यांना तीन डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पिटिशन करून घ्यायचं आहे. आणि हा जो इमेज आहे आपला अशा खाली आणून ठेवायचा आहे. त्यानंतर ग्रुप अँड ग्रुप पण एक नंबर खाली आणून ठेवायचा आहे, पाच नंबरच्या ग्रुपच्या खाली. तर प्रत्येक ठिकाणी मित्रांनो तुम्हाला असं करत जायचं आहे, कारण काय एवढा विषय नाही, एकदम साधं सोपं एडिटिंग आहे. तर तुम्ही सर्व अशा प्रकारे सेट करून घ्या. मी पण जे आहे इथून व्यवस्थित सेट करून घेतो. परंतु मित्रांनो ग्रुप सेट करण्याच्या आधी पण तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो की हा ग्रुप जो आहे आपल्याला एक आड एक ग्रुपमध्ये सेट करायचा आहे, एक आड बीटमध्ये बघू शकता. जर आपण हा बीट जो आहे हा आठ वीस ते दहा तेवीसपर्यंत सेट केलेला आहे. परत पुढचा बीट सोडायचा आहे, मी दहा तेवीसच्या पुढचा बीट सोडायचा आहे. त्यानंतर बारा सत्तावीसच्या तिथे यायचं आहे आणि पुढच्या बीटला जो आहे इथून ग्रुप ॲड करून घ्यायचा आहे. नंतर सतरा पॉईंट सतरा सेकंदा परत यायचं आहे, इथं ग्रुप ॲड करून घ्यायचा आहे. मी एक आडी करून तुम्हाला ग्रुप जे आहेत इथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी कशाप्रकारे ग्रुप जे ते ॲड करत आहे, तर तुम्ही पण व्यवस्थित करून घ्या. तर मित्रांनो अशा वेळा ॲड करून घेतल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला काय जिथं आपला मधला मधला फोटो राहिलेला आहे तिथे यायचं आहे. बघू शकता तिथं आल्याच्यानंतर प्लस ते क्लिक करून दे मीडियामध्ये जायचं आहे आणि जो तुमचा जो काय अनेक फोटो असतो अशापैकी एक एक करून फोटो जे आहेत इथं रिकाम जेवढ्या जागी तेवढं भरून घ्यायचे. तर बघू शकता तर मी कशाप्रकारे आपले फोटो जे आहेत ते भरत आहे आणि तुम्हाला माहीत असेल कशाप्रकारे भरायचे. तर तुम्हाला भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा जो काही फोटो असेल ते सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि जिल्ह्यात आपल्या पुढच्या बीट पण वाढून तीन डॉट ते क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरिया करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला काय थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं ग्रुप अँड मास्क म्हणून दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून याचा इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे कॉपी करायचा आहे. जर इफेक्ट मित्रांनो आपल्या ग्रुप अँड मास्क म्हणला नसेल तर मी ते अशा व्यवस्थित पेस्ट करून घेतो. सॉरी, ते इफेक्ट आपण दिलेला आहे ऑलरेडी, काय एवढा विषय नाही. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक येऊन परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथून तुम्हाला SK Creation दिलेलं टेक्स्ट टेक्स्ट दिसत आहे, टेक्स्टवरती क्लिक म्हणजे इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. थोडं बॅक येऊन इथं आपलं आपलं जे आहे बीटमार्कमध्ये यायचं आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला काय आपण जो बॅकग्राऊंडसाठी फोटो वापरलेला आहे त्या फोटोसाठी हा जो इफेक्ट आहे तिथून एक एक करून अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं. तर बघू शकता अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्यानंतर इथून आपण जे आहेत खाली फोटो सरकून घ्यायचं. बघू शकता जेवढे आपले फोटो आहेत तेवढे आपण ग्रुप हवी म्हणजे ग्रुपच्या सर्व फोटो आपण खाली सरकून घ्यायचे आहेत. इथून आपले व्यवस्थित फोटो जे ते सेट होऊन जातील. तर बघू शकता इथे एक अर्धा फोटो एक्स्ट्रा ॲड झाला होता. तर बघू शकता मी तो व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे बॅकग्राऊंडसाठी. त्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे की हा फोटो मित्रांनो चुक सॉरी आपण इथं चुकून दुसऱ्या फोटोसाठी आपण इफेक्ट जो ॲड केलेला आहे. तर ह्या फोटोसाठी इफेक्ट न ॲड करता हा आपण ग्रुपच्या पाठीमागं जो इफेक्ट आहे, म्हणजे ग्रुपच्या पाठीमागं जो फोटो आहे त्या फोटोसाठी हा इफेक्ट जो ॲड करून घ्यायचा. म्हणजे आपला ग्रुपचा पाठीमागं फोटो जाईल, ब्लॅक अँड व्हाईट होऊन जाईल. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑफिसमध्ये जायचं आहे, ब्राईटनेस थोडासा कमी करायचा आहे. जेवढा आपल्याला योग्य वाटतो तेवढा आपण ब्राईटनेस इथे व्यवस्थित कमी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता परत लास्ट इथं पण जाऊन मित्रांनो जायचं व्यवस्थित अशा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्यवस्थित अशा इफेक्ट पेस्ट करून घेतल्याच्यानंतर थोडंसं मला मित्रांनो गोंधळ होणार आहे इफेक्ट पेस्ट करण्यासाठी. तर मी व्यवस्थित सांग जसं सांगतो तशा प्रकारे पेस्ट करून घ्या, कारण जागी जागी माझून चुकत आहे मित्रांनो इफेक्ट पेस्ट करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर आता खाली तुम्हाला एक फोटो दिलेला आहे, बघू शकता. त्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे. थोडं बॅक यायचं आणि परत आपल्या जे आहे बीटमार्कमध्ये यायचं. आता बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आता उरलेले सुरले जे काही आपले फोटो असतील एक एक, त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारची व्यवस्था पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथून फोटो एक ॲड करायला राहिलेला आहे मित्रांनो, तिथून फोटो ॲड करून घेतो आणि इथं तीन डॉटवरती क्लिक करून फिर कॉम्प्रेशन एरिया करून घेतल्याच्यानंतर त्याला हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घेतो. तर अशा वेळी सर्व पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला हा पण फोटो हा थोडासा अशा वेळी खाली ठेवायचा आहे. तर पूर्ण मी सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून इथून तुम्हाला काही मोबाईल ट्रान्सफॉर्मर जायचं, थोडंसं अशा लांब करून घ्यायचं आहे आणि तिथून तुम्हाला सेट करा. तिथून मी अशा प्रकारे व्यवस्था सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर वरती सेटिंग्सला शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून तिथे तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.